गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर इथे मी यांची वाट बघते, किरणची. तर आम्ही जाणार आहोत आता क्रॉफर्ड मार्केटला. तर ते आलेले आहेत बघा, ते दिसत आहेत. तर आता आम्ही ह्या ट्रेनमध्येच बसून जाणार आहेत.
कुठे जायचं? मुंबई.
ट्रेन पण आली आणि हे पण आले. तर आता आम्ही बसलो ट्रेनमध्ये. आता जातोय क्रॉफर्ड मार्केटला. तर कशासाठी जातोय ते तुम्हाला नक्कीच सांगतो. तर आता आम्ही पोचलो क्रॉफर्ड मार्केटला आणि इथे आम्हाला पहिले भूक लागली होती, त्यामुळे आम्ही इथे सँडविच खाल्लं. सँडविच एवढं काही टेस्टी नव्हतं, पण ठीक आहे, भूक लागली होती त्याच्यामुळे खावं लागलं. तर हे बघा, इथे आम्ही आलो आता बॅगेच्या दुकानामध्ये. इथे आम्हाला बॅग घ्यायची आहे अथर्व जुईसाठी आणि माऊसाठी. तर इथे आम्ही व्हिडिओ बघितला होता ह्या काकांचा. तर आम्ही बघितला होता व्हिडिओ, तर म्हटलं की चांगले बॅग होते इथे आणि प्राईस पण चांगली होती. कमी प्राईजमध्ये इथे चांगल्या पद्धतीने आपल्याला भेटत होत्या. तर आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला कळलं की जे त्यांनी व्हिडिओ बनवला होता तर तो जुन्या म्हणजे आधीचा जो माल होता त्याचा बनवला होता आणि आम्हाला जो हा दाखवत आहे हा लेटेस्ट माल आहे. तर पाठीमागे जे आता मी तुम्हाला दाखवलं होतं स्क्वेअरमध्ये, तर त्या बॅगांचा व्हिडिओ होता तो. आणि त्या आता ह्या नवीन बॅगा थोड्या कॉस्टली सांगत होते, तरी पण मग आम्ही थोडंसं बार्गेनिंग केल्यावर नंतर मग फायनली आम्हाला ह्या तीन बॅगा आम्ही सिलेक्ट केल्या आणि आम्हाला हे आता दिले त्यांनी. तर हे बघा, हे आम्हाला पॅक करून देत आहेत हे. तर अथर्वला, जुईला आणि माऊला अशा आम्ही तीन बॅगा घेतल्या आहेत त्यांना. तर ह्या माझ्या पाठीमागे ज्या बॅग दिसत आहेत तर त्यांचा व्हिडिओ होता. हे पाठीमागचे ज्या बॅग आहेत तर त्यांचा व्हिडिओ त्यांनी दाखवलेला होता, त्यांच्या व्हिडिओमध्ये टाकलेले होते. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ह्या घेऊ शकता, पण आम्हाला आता ह्या ज्या होत्या ते आम्हाला मिळालेल्या होत्या आणि त्यांना जे पाहिजे होतं अथर्व जुईला तर तेच आम्हाला होतं, प्रिन्सेस आणि याच्या स्पायडरच्या वगैरे ते होते, तर तेच आम्ही घेतल्या. तर ते घेतल्यानंतर आता आम्ही आलो स्टेशनला. जे मुंबईचे असतील लोक तर त्यांना माहिती आहेत की हे कोणतं स्टेशन आहे. तर इथूनच सगळे मुंबईची जी जीवनदानी आहे, जी मुंबईची जी लाईफलाईन आहे तर ती इथूनच सुटते. हेच लास्ट स्टेशन आहे आणि इथूनच सगळ्या गाड्या सुटत असतात. तर आता आम्ही फायनली इथे आलो आहे स्टेशनवरती. मस्त हे बघा, तर हे आहे सी एस टी स्टेशन. इथे ट्रेन लागलेली होती, ए सी ट्रेन होती, पण ही डोंबिवली जात होती, स्लो डोंबिवली. तर आम्हाला प पाहिजे होती कल्याण फास्ट, हिच्यानंतर कल्याण फास्ट येणार होती. तर आता आम्ही बॅग घेतल्यानंतर मग आम्ही कुठेच थांबलो नाही, डायरेक्ट इकडे आलो फास्ट फास्ट, कारण की ट्रेन निघून जाईल म्हणून. तर संध्याकाळची गर्दी होते आणि ट्रेनमध्ये बसायला जागा नसते, पण इथे आता सी एस टी इथूनच सुटणार म्हणून मग इथे थोडी गर्दी कमी होती. तर फायनली आता आम्ही इथे बसलो ट्रेनमध्ये. तर बघा, मस्त मोकळी जागा आहे, पण पुढे पुढे ती जात जशी जाते तसं गर्दी पॅक होत जाते.
आणि आज खूप कडक ऊन होतं, त्यामुळे खूप असं घाम येतोय आणि ट्रेनमध्ये बसल्यावर थोडंसं बरं वाटलं. तर तर आम्ही खूप असं घाई गडबडीमध्ये आलो, पण अजून ट्रेन सुटायला टाईम होता. तर हे बघा, अजून डोअर ओपनच आहे.
काहीतरी मी येईल शोधलं तर.
कपाटात नाहीये ते, कपाटात नाहीये.
शोधा शोधा शोधा, दादा पळाला. ए सांगू नका.
सांगून दिलं, सांगून दिलं दादाला, सांगून दिलं, त्याला कळून गेलं.
माऊला पण, जुईला पण. जुई, तुला कोणती पाहिजे, ही का ही? कोणती पाहिजे?
माझी आहे, माझी आहे.
तिघांनी असे उभे राहा,
ऐ, ऐ, पण.
असे उभे राहा, असे उभे राहा.
आणि ती बॅग तुला आवडली का?
ए अशी उभी राहा, अशी उभी राहा. ए ए बार्बी गर्ल इकडे, बार्बी गर्ल इकडे उभी राहा. स्पायडरमॅन लाईन हाईट प्रमाणे उभा राहा. स्पायडरमॅन तिकडे उभा राहा. स्पायडरमॅन उभा राहा.
स्पायडरमॅन तर खुश आहे एकदम.
लाईनीत उभे राहा.
आम्ही घरी आल्यानंतर हे तिघं पण खाली खेळत होते आणि आम्ही आल्यानंतर मग सगळे बॅगा वगैरे लपवून ठेवल्या होत्या आणि त्यांना शोधायला सांगितलं होतं.
फोटो काढा. थांब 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 थांब, फोटो काढू दे, फोटो काढू दे. समोरून घे ना फोटो.
तर तिघांनाही बॅगा भेटल्या आणि खूप खुश आहेत. हे दोघांच्या बॅगा पॅक करून ठेवल्या, कपडे भरून ठेवले याच्यामध्ये. दोघांच्या बॅगेत कपडे भरून ठेवले दोघांनी. आणि जोपर्यंत ते कपडे भरले नाही तोपर्यंत ते बॅगा काही शांत बसत नव्हते, सारखे ते बॅग घेऊन पळायचे इकडे तिकडे. तर त्यांना म्हणलं की पॅकिंग करून ठेवा आणि पॅकिंग केल्यानंतर आता ते थोडंसं बसले शांत. ते भरून ठेवलं आहे, पॅक करून ठेवले आणि त्याच्यानंतर आता बॅगेला त्यांनी काही हात लावला नाही, नाहीतर सारखं सारखं ते बॅग इकडे तिकडे फिरवत होते. चला तर मग मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.